दालचिनी स्वयंपाकघरातील एक सुगंधी मसाला द्रव्य, जे आपण मसाला भात असो किंवा मसालेदार आमटी असो त्यामध्ये ह्या दालचिनीचा वापर आवर्जून करतो. बऱ्याच जणांना दालचिनीचा चहा पिण्याची देखील सवय असते, तर बरेच जण दालचिनीचा काढा सर्दी खोकल्यासाठी वापर करतात, तर बरेच जण वजन कमी करण्यासाठी दालचिनीचं पाणी पितात. तर आजच्या व्हिडिओमध्ये ह्या दालचिनीचे काय औषधी गुणधर्म आहेत, काय औषधी उपयोग आहेत, तसेच जास्त मात्रेमध्ये जर आपण दालचिनी खाल्ली तर तिचे काय दुष्परिणाम होऊ शकतात, योग्य मात्रा कोणती, कोणत्या व्याधीवर कशा प्रकारे आपण दालचिनीचा वापर करू शकतो, या सर्वांबद्दलची माहिती बघणार आहोत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. नमस्कार, मी डॉक्टर सविता लांजेवार. माझ्या डॉक्टर सविता व्लॉग मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. दालचिनीच्या झाडाचे अनेक प्रयोज्य अंग आहेत, जसे की दालचिनीचे पानं, दालचिनीच्या झाडाची जी आतमधली जी साल असते ती. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीच्या झाडाची जी साल आहे तिचा औषधी उपयोग काय आहे याबद्दलची माहिती बघणार आहोत. तर सर्वात प्रथम आपण ह्या दालचिनीचे काय औषधी गुण सांगितले आहेत ते बघणार आहोत. तर ह्या दालचिनीचा रस म्हणजे चव ही कटू, तिक्त आणि मधुर सांगितली आहे. कटू म्हणजे थोडीशी तिखट, थोडीशी तुरट आणि गोड अशा प्रकारची ही दालचिनी असते. दालचिनीचा विपाक हा कटू सांगितला आहे, म्हणजे तीव्र सांगितला आहे. जेव्हा दालचिनीचं पचन होतं त्यानंतर तिचा जो विपाक आहे तो कटू असतो. त्यानंतर वीर्य, दालचिनी ही वीर्याने उष्ण आहे. त्यानंतर ती पचायला लघु म्हणजे हलकी आहे, तसेच रुक्ष आहे. जर अतिप्रमाणात सेवन केलं तर रुक्षता वाढण्याचे चान्सेस असतात. त्यानंतर ती थोडीशी तीक्ष्ण आहे. म्हणून आपल्या शरीरातील दोषांवर ह्या गुणांमुळे काय तिचा परिणाम होतो, तर आपल्या शरीरातील वात दोष आणि कफ दोषाचं बॅलन्स ठेवण्याचं काम ही दालचिनी करते. परंतु आपल्या शरीरातील पित्त दोष ह्या दालचिनीमुळे वाढू शकतो. भोजन कुतूहल या ग्रंथानुसार दालचिनीची चव ही कटू सांगितली आहे. खोकला, पोटदुखी, जुलाब यावर उपयुक्त सांगितली आहे. घसा साफ करण्यासाठी तसेच पचनक्रिया सुधारण्यासाठी ह्या दालचिनीचा वापर करावा. तर दालचिनीच्या पानांचा उपयोग हा मूत्राशयावर तसेच मानदुखी, पाठदुखी, पोटदुखी, वेगवेगळे वाताचे विकार यावर उपयुक्त आहे असं या ग्रंथामध्ये वर्णन केलं आहे. दालचिनीचे गुण हे antibiotic, antibacterial, antifungal, antimicrobial, anti inflammatory, antioxidant असे प्रकारचे आहेत. तर हे दालचिनीचे दोन प्रकारे आपण उपयोग करू शकतो, एक त्याच्या पानांचा तर एक जी झाडाची त्वचा असते, साल असते तिचा. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण दालचिनीचे झाडाची जी साल आहे तिचा वापर बघणार आहोत. मराठीमध्ये ह्या दालचिनीला दालचिनी म्हणतात, इंग्लिशमध्ये सिनामन म्हणतात, हिंदीमध्ये दालचिनी म्हणतात, संस्कृतमध्ये वरंगा, दारुसीता, स्वद्धी कारण की ती चवीला गोड आहे म्हणून, मुखशोधन करणारी आहे म्हणून मुखशोध्या, बहुगंधा, गंधवल्का कारण की तिचा एक वेगळ्या प्रकारचा सुगंध असतो, रामप्रिया, रामवल्लभा, कवच अशा अनेक नावांनी ह्या दालचिनीचा उल्लेख आयुर्वेदामध्ये आला आहे. आयुर्वेदातील एलादी वर्ग ह्या ग्रुपमध्ये ह्या दालचिनीचा समावेश आहे. तसेच त्रिजातमध्ये देखील ह्या दालचिनीचा समावेश केला आहे. दालचिनीतील मुख्य कार्यकारी घटक, जो प्रमुख घटक आहे ज्याच्या गुणांमुळे आपल्या शरीरावर वेगवेगळ्या व्याधींवर त्याचा उपयोग होतो, ते म्हणजे सिनमाल्डिहाइड आणि युजेनॉल. तर दालचिनीचा उपयोग हा दालचिनीचं चूर्ण बनवून केला जातो. स्वयंपाकघरामध्ये आपण दालचिनीच्या काड्या वापरतो, दालचिनीचे छोटे तुकडे करून वापरतो. तर आयुर्वेदिक औषधांमध्ये दालचिनीचे चूर्ण किंवा दालचिनीचं तेल बनवलं जातं. तर अशा प्रकारे जर तुम्ही चूर्ण वापरणार असाल तर एक ते तीन ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये ह्या चूर्णाचं सेवन दिवसाला करू शकता. जर दालचिनीच्या तेलाचा वापर करणार असाल तर दोन ते पाच थेंब दिवसाला ह्या तेलाचा वापर करू शकता. जर तुम्हाला भूक लागत नसेल, पोट फुगत असेल, अपचनचे त्रास असेल तर अशा वेळी घरच्या घरी तुम्ही वेलची, दालचिनी, लवंगा ह्या तिघांची एकत्र पावडर करून ठेवावी. त्यामध्ये थोडासा आल्याचा रस टाकावा किंवा थोडासा गूळ टाकू शकता. तर अशा छोट्या छोट्या जर गोळ्या बनवून ठेवल्या आणि आधी सांगितलेल्या पोटदुखी किंवा अपचनाची काही तक्रार असतील तर यामध्ये जर तुम्ही ह्या गोळ्या खाल्ल्या तर ह्या सर्व त्रासातून तुम्हाला आराम मिळू शकतो. बऱ्याच वेळा आपण आंब्याच्या रसामध्ये देखील वेलची सोबत दालचिनीची पावडर सुद्धा टाकतो किंवा वेगवेगळ्या फळांमध्ये दालचिनीची पावडर टाकली जाते. आजकाल जे फ्रूट ज्युसेस मिळतात त्यामध्ये सुद्धा थोड्या प्रमाणामध्ये चिमूटभर दालचिनीची पावडर टाकली जाते. त्यामुळे त्या ज्यूसचा म्हणजे त्या रसाचा एक वेगळा फ्लेवर येतो आणि त्या रसाचं पचन व्यवस्थित व्हायला देखील मदत होते. जे लोक आपल्या स्वयंपाकघरामध्ये दालचिनीचा वापर वरचेवर करत नाही अशा लोकांनी अर्धा ग्रॅम ह्या प्रमाणामध्ये दालचिनीची पावडर रोज कोमट पाण्यासोबत घ्यावी. स्मरणशक्ती सुधारण्यासाठी देखील ह्या दालचिनी चूर्णाचा वापर केला जातो. अर्धा ते एक ग्रॅम प्रमाणामध्ये दालचिनीची पावडर जर तुम्ही रोज घेतली तर स्मरणशक्ती वाढते. दालचिनीची पावडर ही आपल्या मज्जासंस्थेला उत्तेजित करते, त्यामुळे आपली स्मरणशक्ती वाढते. म्हणून ज्या लोकांची स्मरणशक्ती कमी आहे किंवा जर तुम्हाला आपल्या लहान मुलांची स्मरणशक्ती वाढवायची असेल तर तुम्ही ही जी दालचिनीची पावडर आहे ती चिमूटभर पावडर मधासोबत किंवा कोमट पाण्यासोबत द्यावी. ज्या लोकांची क्रिएटिनिनची लेवल वाढलेली आहे तर अशा लोकांसाठी देखील दालचिनी अतिशय उपयुक्त ठरते. जर तुमची सिरम क्रिएटिनिन लेवल ही नॉर्मल पेक्षा जास्त असेल तर अशा वेळी दालचिनीची पावडर मधासोबत जर तुम्ही घेतली तर ही क्रिएटिनिनची लेवल नॉर्मल यायला मदत होते.
या ठिकाणी आपण मधाचा वापर करतो कारण की मध हे आयुर्वेदामध्ये योगवाही सांगितलं आहे. योगवाही म्हणजे ज्या औषधांसोबत आपण हे मध घेतो त्या औषधाचं कार्यक्षमता वाढवण्याचं काम हे मध करते. दालचिनीमध्ये अँटीमायक्रोबियल प्रॉपर्टी आहे, त्यामुळे जर काही जखमा झाल्या असतील तर अशा वेळी त्या जखमांच्या ठिकाणी दालचिनीचं पावडर तुम्ही घरच्या घरी लावू शकता. दालचिनीची पावडर आणि मध एकत्र करून जखमावर लावावे तर जखमा लवकर भरून यायला मदत होते, त्या जखमांमध्ये इन्फेक्शन होत नाही. तसेच जर तुम्हाला खाज येत असेल, त्वचेला खाज येत असेल किंवा अंगावर कुठेही खाज येत असेल तर अशा वेळी दालचिनीची पावडर मधामध्ये मिक्स करून त्या ठिकाणी लावावी तर अशा प्रकारे खाज कमी व्हायला मदत होते. बरेचसे त्वचा विकार देखील कमी व्हायला मदत होते. वजन कमी करण्यासाठी दालचिनीचं पाणी पिलं जातं तर एक चिमूटभर दालचिनी, एक चमचा मध आणि एक ग्लास कोमट पाणी जर असं तुम्ही रोज सकाळी उपाशी पोटी जर पिलं तर वजन कमी व्हायला मदत होते. व्हिडिओच्या पुढे आपण दालचिनीच्या तेलाचे फायदे बघूयात. तर दालचिनीपासून बनवलेलं तेल अनेक विकारांवर उपयुक्त ठरतं. जर कुणाची दात दुखत असेल तर अशा वेळी दालचिनीच्या तेलाचा कापसाच्या बोळ्यामध्ये दालचिनीचं तेल टाकून जर ते आपण दाताखाली धरलं तर दातदुखी कमी व्हायला मदत होते, दाताचं आरोग्य सुधारतं. बऱ्याचशा टूथपेस्टमध्ये किंवा टूथ पावडरमध्ये देखील दालचिनीचा समावेश केला जातो तो ह्याचसाठी. तसेच जर तुम्हाला तोंडाचा वास येत असेल, मुख दुर्गंधी असेल, श्वासाचा वास येत असेल तर अशा वेळी दालचिनीच्या तेलाचा वापर करावा. तर एक ग्लास पाण्यामध्ये तीन ते चार थेंब दालचिनीचं तेल टाकावं आणि त्याच्या गुळण्या कराव्यात, गार्गल करावेत तर त्यामुळे श्वासाचा दुर्गंध, मुखाचा दुर्गंध कमी व्हायला मदत होते. बऱ्याचशा माउथ फ्रेशनरमध्ये, माउथ वॉशमध्ये देखील ह्या दालचिनीचा वापर केला जातो. जर तुम्हाला कोणताही कीटकदंश झाला असेल तर अशा वेळी दोन दोन थेंब हे दालचिनीचं तेल ज्या ठिकाणी कीटकदंश झाला आहे त्या ठिकाणी लावावं. दालचिनी ही आयुर्वेदामध्ये विषापह सांगितली आहे, त्यामुळे जर तुम्ही कीटकदंशाच्या वेळी ह्या तेलाचा वापर केला तर त्या ठिकाणचा विषाचा नाश होतो, तसेच वेदना देखील कमी व्हायला मदत होते. ज्या लोकांना ऐकायला कमी येतं अशा लोकांनी दोन दोन थेंब कानामध्ये टाकावे तर त्यामुळे आपली जी श्रवण शक्ती आहे ती वाढण्यास मदत होते. ज्या पुरुषांना वीर्यस्खलनाच्या काही तक्रारी असतात जसं की शीघ्रस्खलन होणं, तर अशा वेळी ह्या दालचिनी तेलाचा वापर बाह्य प्रयोग करावा. तर यासाठी दहा एम एल दालचिनीचं तेल आणि शंभर एम एल तिळाचं तेल मिक्स करून ठेवावं आणि मगच त्या तेलाचा वापर करावा.
संधिवात असेल, आमवात असेल किंवा सांध्याच्या ठिकाणी वेदना असेल तर अशा वेळी जर तुम्ही ह्या तेलाने मालिश केली तर संधिवाताचं दुखणं, त्या ठिकाणची सूज कमी व्हायला देखील मदत होते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की सिस्टीम वाईज ही दालचिनी आपल्याला कशी उपयुक्त ठरते. तर सर्वात प्रथम पचन संस्था. तर पचन संस्थेसाठी दालचिनीचा अतिशय चांगला उपयोग बघितला जातो. जर तुम्हाला भूक लागत नसेल किंवा पचनक्रिया व्यवस्थित नसेल, सारख्या ढेकरा येत असतील, गॅस होत असेल, पोट फुगत असेल, पोटामध्ये दुखत असेल, सारखी ब्लोटिंग होत असेल तर अशा वेळी जर तुम्ही दालचिनीची पावडर घेतली किंवा दालचिनीचा काढा पिला तर आपली पचनशक्ती सुधारते, भूक लागण्यास मदत होते. जर जेवणावर रुची नसेल तर रुची देखील वाढण्यास मदत होते. ज्या लोकांची पचनक्रिया व्यवस्थित नसते अशा लोकांना मधुमेह, हाय कोलेस्ट्रॉल यासारख्या समस्या बघितल्या जातात. तर म्हणून जर तुमची पचनक्रिया जर सुरळीत झाली तर आपली रक्तातील वाढलेली साखरेची जी लेवल आहे, शुगर लेवल आहे, ती कमी व्हायला देखील मदत होते. वाढलेलं कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होतं आणि त्यामुळे आपलं वजन देखील कमी व्हायला मदत होते. त्यानंतर रक्ताभिसरण संस्था, सर्क्युलेटरी सिस्टीम. तर दालचिनी ही रक्ताभिसरण संस्थेला देखील उत्तेजित करते. त्यामुळे जर तुम्हाला रक्तामध्ये काही गाठी झाल्या असतील, त्याचा परिणाम हार्टवर येत असेल, रक्ताभिसरण व्यवस्थित होत नसेल तर अशा वेळी दालचिनीचं सेवन केलं तर रक्तातील ज्या गाठी आहेत त्या वितळायला मदत होते. कारण की दालचिनी ही आपल्या रक्तातील कोलेस्ट्रॉलची लेव्हल कमी करते. कोलेस्ट्रॉल कमी झाल्यामुळे रक्ताच्या ज्या गाठी होत असतात किंवा ॲथेरोस्क्लेरोसिस होत असतं किंवा रक्तवाहिन्या जाड होत असतील तर ते कमी व्हायला मदत होते. दालचिनीमध्ये पोटॅशियम नावाचं घटक असतं, तर त्यामुळे काय होतं, आपल्या शरीरातील रक्तदाब जो आहे तो नियंत्रित राहतो. कारण की रक्तदाब वाढण्याचं काम हे आपल्या शरीरातील वाढलेल्या सोडियमच्यामुळे होत असतं. त्यामुळे जर पोटॅशियमचं प्रमाण व्यवस्थित असेल तर सोडियममुळे होणारा रक्तदाब हा नियंत्रित करण्याचं काम दालचिनी करते आणि त्यामुळे आपल्या हृदयाची गती देखील नॉर्मल होते. त्यानंतर रेस्पिरेटरी सिस्टीम. दालचिनीचा आपण बऱ्याच वेळा सर्दी खोकल्यासाठी उपयोग करत आलो आहोत. तर दालचिनीच्या अँटीबायोटिक प्रॉपर्टीमुळे आपल्याला सर्दी खोकल्यापासून बचाव होतो. म्हणून ज्या लोकांना सर्दी, खोकला, दमा, क्षयरोग सारख्या उचक्या लागणे यासारख्या काही समस्या असतील तर दालचिनीचा उपयोग करावा. किंवा बाजारामध्ये सितोपलादी चूर्ण म्हणून मिळतं तर ते सितोपलादी चूर्ण मधासोबत घ्यावे. त्यानंतर एक्सक्रेटरी सिस्टीम. तर दालचिनीच्या अँटी इन्फ्लामेटरी प्रॉपर्टीमुळे मूत्राशयावर जर काही सूज आली असेल तर ती सूज कमी व्हायला मदत होते. मूत्राशयाला उत्तेजना मिळते, मूत्रप्रवृत्ती सुरळीत व्हायला मदत होते. जर तुम्हाला सकष्ट मूत्र प्रवृत्ती असेल, लघवी करताना त्रास होत असेल तर तर त्रास कमी व्हायला दालचिनीचा जर तुम्ही काढा पिला किंवा दालचिनीचं चूर्ण मधासोबत घेतलं तर सकष्ट मूत्र प्रवृत्ती कमी होते. त्यानंतर प्रजनन संस्था, रिप्रोडक्टिव्ह सिस्टीम. तर ही जी दालचिनी आहे ती गर्भाशयाला देखील उत्तेजित करते. त्यामुळे ज्यांना वेळेवर पाळी येत नाही, अंगावरून कमी जातं, दोन दोन महिने पाळी येत नाही, अशा वेळी जर तुम्ही दालचिनीचा काढा बनवून पिला तर पाळी यायला मदत होते, तसेच अंगावरून व्यवस्थित जायला देखील मदत होते. दालचिनीमध्ये मॅग्नेशियम, कॅल्शियम यासारखे घटक असल्यामुळे ऑस्टिओपोरोसिसची क्रिया मंदावते आणि त्यामुळे हाडे ठिसूळ होत नाही आणि हाडांमुळे होणारे संधिवात यासारखे विकार कमी व्हायला मदत होते. दालचिनी ही अँटीऑक्सिडंट देखील आहे, त्यामुळे अँटी कॅन्सर म्हणून देखील तिचा उपयोग बघितला जातो. कॅन्सरमध्ये अँजिओजेनेसिस बघितली जाते. अँजिओजेनेसिस म्हणजे काय, तर ट्यूमरला रक्त पुरवठा पोहोचण्यासाठी पुन्हा नवीन रक्तवाहिन्या तयार होतात. जर तुम्ही दालचिनीचं सेवन केलं तर ही अँजिओजेनेसिस जी आहे ती मंद होते, त्यामुळे ट्यूमरला रक्त पुरवठा होत नाही आणि ट्यूमर कमी व्हायला मदत होते. व्हिडिओच्या पुढे आपण बघूयात की दालचिनीचा अतिमात्रेत जर उपयोग केला तर त्याचे काय दुष्परिणाम होऊ शकतात. जर तुम्हाला जळजळ असेल, बर्निंग सेन्सेशन असेल, शरीराचा दाह होत असेल तर अशा वेळी दालचिनीचं सेवन करू नये. जर तुम्ही अशा वेळी दालचिनीचं सेवन केलं तर तुमचं बर्निंग सेन्सेशन, जळजळ वाढू शकतं, जसं की लघवीला जळजळ होणं, छातीमध्ये जळजळ होणं, अशा अवस्थेमध्ये दालचिनीचा वापर करू नये. त्यानंतर विविध प्रकारचे जे ब्लिडिंग डिसऑर्डर्स असतात त्यामध्ये सुद्धा दालचिनीचा उपयोग करू नये, जसं की नाकाचा घोळाना फुटणं, नाकातून रक्तस्राव होणं, पाळीच्या वेळेस अंगावरून भरपूर प्रमाणामध्ये जाणं, पाईल्स मधून रक्तस्राव होणं, अशा वेळी दालचिनीचं सेवन करू नये. जर अशा वेळी जर तुम्ही दाल बंद झालं का?
नाही.
अशा परिस्थितीमध्ये हा रक्तस्राव वाढण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर गर्भिणी स्त्रियांनी देखील दालचिनीचा उपयोग करू नये. सुरुवातीचे तीन महिने जर दालचिनीचं सेवन केलं गर्भस्राव होण्याचे चान्सेस जास्त असतात. त्यानंतर ज्यांची पित्त प्रकृती आहे, ग्रीष्म ऋतू आहे, शरद ऋतू आहे, अशा वेळी सुद्धा दालचिनीचा उपयोग करू नये. जर तुम्हाला आजची माहिती उपयुक्त वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी रहा, आयुर्वेदाला जवळ करा. Thank you.